अमरावती मॅरेथॉन असोसिएशनच्या वतीनं एकोणतीस सप्टेंबरला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी तीन हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती. सकाळी सहा वाजतापासून ही स्पर्धा सुरू झाली. अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमपासून ही स्पर्धा सुरू होऊन परत जिल्हा स्टेडियमला या स्पर्धेचा समारोप करण्यात आला. साडेनऊ वाजताच्या दरम्यान जिल्हा स्टेडियम येथे विविध गटातील पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये जवळपास चार लाख रुपयांचे पुरस्कार देण्यात आल्याचे सांगण्यात आलं आहे. पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा तीन गटांमध्ये ही स्पर्धा पार पडली. या संदर्भातील सविस्तर माहिती आयोजक दिलीप पाटील यांनी दिली.
कार्यक्रमाचे आयोजक आपल्यासोबत आहेत, अ, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं आयोजन केल्याचं अनेक पार्टिसिपेंटनी आपल्याला सांगितलं आहे. या संपूर्ण आयोजनाबद्दल जरा त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कसा राहिला आजचा संपूर्ण प्रोग्राम?
तर ही आमची सातवी अमरावती हाफ मॅरेथॉन आहे आणि यावर्षी सर्वात जास्त म्हणजे अठ्ठावीसशे पंच्याहत्तर टोटल पार्टिसिपंट होते आणि यामध्ये एकवीस किलोमीटर आहे, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि लहान मुलांसाठी पाच किलोमीटर अशा ह्या चार कॅटेगरीज होत्या. मुलांचा उत्साह खूप एवढा होता की जवळपास बाराशे विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. आम्ही खूप तयारी केली होती, परंतु रात्री पावसामुळे आम्हाला वेळेवर जो स्टार्ट पॉईंट तो शिफ्ट करावा लागला, परंतु प्रेक्षकांच्या किंवा पार्टिसिपंटच्या उत्साहात काही फरक पडला नाही. सगळे आले आणि सगळ्यांनी व्यवस्थित एन्जॉय केलं. आणि याचा उद्देश असा आहे की अमरावती शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या फिटनेस इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि आपलं फिटनेस कल्चर इम्प्रूव्ह करायला पाहिजे, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे.
तसेच अमरावती, नाशिक, बुलढाणा, वाशिम, पुसद, यवतमाळ, अकोला अशा अनेक ठिकाणाहून या स्पर्धेमध्ये स्पर्धक सहभागी होण्यासाठी अमरावतीला आले होते. या मॅरेथॉनमध्ये धावण्याचा आनंद त्यांनी घेतला. अमरावतीतील हजारो नागरिक या स्पर्धेत सहभागी होऊन त्यांनी स्वस्थ आणि तंदुरुस्त राहण्यासाठी धावणे, चालणे, व्यायाम प्रकार अत्यंत उपयुक्त असल्याचे आपले मत व्यक्त केले. यावेळी अनेक स्पर्धकांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. विविध वेशभूषेत सहभागी होणारे स्पर्धक या स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरले. या सर्व स्पर्धकांनी Mandal News सोबत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार मंडळी, मी अतुल चव्हाण Mandal News मध्ये तुमचं स्वागत करतो. Good morning. सध्या मी उभा आहे अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमवर. या जिल्हा स्टेडियमवर अमरावती हाफ मॅरेथॉनचं आज आयोजन करण्यात आलं होतं, ज्या मॅरेथॉनमध्ये अमरावतीसह अनेक शहरातील लोकांनी सहभाग घेतला. प्रचंड प्रतिसाद या हाफ मॅरेथॉनला मिळाला. सकाळी सहा वाजतापासून ही स्पर्धा सुरू झाली. जवळपास चार ते पाच वेगवेगळ्या गटांमध्ये ही स्पर्धा आज या ठिकाणी घेतली गेली. अ, अम, जिल्हा स्टेडियम पासून सुरुवात होऊन शहरभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणांची परिक्रमा करून जिल्हा स्टेडियमवरच या, अ, स्पर्धेचा समारोप करण्यात आला. थोड्या वेळातच या स्पर्धेचा मुख्य बक्षीस वितरण सोहळा सुरू होणार आहे. आपल्यासोबत ह्या सगळ्या स्पर्धक आहे ज्यांनी अगदी मोठ्या ग्रुपमध्ये मोठ्या संख्येनं स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, या स्पर्धेचा आनंद घेतला. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या त्यांच्या आजच्या मॅरेथॉनच्या काही, अ, अनुभव. काय सांगाल?
अ, सर, मॅरेथॉनचा अनुभव खूप छान होता. आम्ही सर्व आमचे एनलायटिन योगा ग्रुपचं सगळे आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे आणि आमची रिक्वेस्ट आहे की याप्रमाणे वर्षातून दोन वेळा मॅरेथॉन घेतली व्हायला पाहिजे आणि त्याचा रिझल्ट खूप छान मिळेल.
किती अ, किलोमीटरच्या रनमध्ये तुम्ही सहभागी होता?
आम्ही पाच किलोमीटर हाफ मॅरेथॉन. आमचा एनलायटन योगा ग्रुप आहे आणि आमच्या जवळपास अठ्ठावीस ते तीस लेडीज आहेत. डेट गेल्यानंतरही पाटील सरांनी आम्हाला एंट्री दिली, त्यांचं मी खूप आभार व्यक्त करते आणि आम्हा सगळ्यांना एवढी छान संधी दिल्याबद्दल अ, तुमचं सुद्धा आभार, सगळ्यांचा आभार व्यक्त करते. जय गाडगे बाबा.
काही नाही, आम्ही दर जेव्हा जेव्हा मॅरेथॉन असतो तेव्हा तेव्हा आम्ही भाग घेतो आणि आम्ही खूप आनंद होते आणि आमच्या महिला सुद्धा खूप आनंदाने त्यात भाग सहभाग होतात.
सगळ्यांनी पाच किलोमीटरचा रन पूर्ण केला?
आम्ही सुद्धा सगळ्यांनी पाच किलोमीटर.
मी दहा किलोमीटर मध्ये घेतलेलं आहे. हा, आणि झाल्यावर वाटलंच नाही की दहा किलोमीटर आपण रन केलाय. खूप छान वाटलं अगदी.
किती वाजता सुरू झाली तुमची स्पर्धा?
सव्वा सहाला. सव्वा सहाला. हा, आम्ही सव्वा पाचलाच आलो आणि मी तर माझं आत्ताच ऑपरेशन झालं, दोन महिने झालं. मला असं वाटलं नाही की मी पाच किलोमीटर धावू शकेल, पण मला माझा कॉन्फिडन्स कडला आज. त्यामुळे मॅडमचे खूप खूप आभारी आहेत की मॅडममुळे आज इथे आली.
पुढच्या वर्षी माझ्या दोन्ही गुडघे, एका गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि दुसऱ्या गुडघ्याचं पण ऑपरेशन सांगितलं होतं आणि पुन्हा पुण्याला आर्मी हॉस्पिटल लिहून दिलेलं होतं. पण इथे आता आठ दिवसापासून मॅडमच्या योगा ग्रुपला जॉईन झाली तेव्हापासून म्हणजे आठ दिवसातच मला इतका अनुभव आला की मी पाच किलोमीटर धावू शकले आणि इथपर्यंत पोहोचू शकले ग्राउंड.
मॅडममुळे आज आमचं एवढं मोठं डेअरिंग.
मॅडममुळे आमचा चौथा मॅरेथॉन आहे हा.
एक मिनिट, मी डॉक्टर ज्योती राऊत. आमच्या ग्रुपमध्ये कॅन्सर अ, झालेली पण लेडीज आहे, जी काल परवाच हॉस्पिटलमध्ये होती. त्यांनी सुद्धा पाच किमो करून आल्या त्या. त्यांनी सुद्धा पाच किलोमीटर अगदी आ- आनंदात कंप्लीट केलं.
सब मिल ने इतना इजीली वॉक रन किया, तो अ, ये एक दिन की बात नहीं है, आपको डेली एक घंटा अपनी बॉडी को देना ही है. बोलो सोहम योगा की
है गुजरात से सी I S F में हूँ मैं, फोर्स मेंबर हूँ, हेड कांस्टेबल धुरंधर एम एस.
आप पहली बार आए हो अमरावती इस पार्टिसिपेशन?
सर, सेकंड बार आया हूँ और अगले बार भी मेरा सेकंड प्लेस आया था.
क्या बात है! आप हर बार पार्टिसिपेट करते हो ऐसी सारी कॉम्पिटिशन्स में?
हाँ सर, हर बार करता हूँ और सी I S F की तरफ से दौड़ता हूँ सर.
आज का आपका एक्सपीरियंस कैसा रहा?
बहुत बढ़िया रहा सर, इवेंट भी बहुत अच्छा था.
कितने अ, किलोमीटर में आप पार्टिसिपेट किया और कितने समय में आपने कंप्लीट किया?
हाँ, मैं इक्कीस किलोमीटर में पार्टिसिपेट किया सर और एक घंटा चौंतीस मिनट में मैं कंप्लीट किया.
Thank you sir.
मी प्राध्यापक रविकांत डॉक्टर रविकांत कोल्हे, इंडिपेंडंट डायरेक्टर गेल.
या स्पर्धेला आमच्या गेलतर्फे, अमरावती हाफ मॅरेथॉनतर्फे स्पॉन्सरशिप केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून दिलीप पाटील सर आणि त्यांची चमू अमरावती हाफ मॅरेथॉन हे सर्व सर्व लोक केवळ अमरावती अमरावती जिल्हाच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील क्रीडाप्रेमींमध्ये खेळ संस्कृती रुजवावी, क्रीडा आरोग्य सुदृढ राहावं म्हणून गेल्या अनेक दिवसा अनेक वर्षापासून हा हाफ मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करतात. गेल्या या स्पर्धेमध्ये जवळपास लहानापासून म्हणजे प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यापासून तर मोठ्यांपर्यंत सर्व स्पर्धक सहभागी होतात. प्रत्येकालाच यश मिळतं असं नाही, परंतु सर्वजण प्रयत्न करतात. जे विद्यार्थी किंवा जे पार्टिसिपंट यशस्वी होतात त्यांना माझ्या शुभेच्छा. असाच उपक्रम दरवर्षी हाफ मॅरेथॉनने अधिक मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात घेत जावा. पाटील सर आणि त्यांच्या चमूचं मी अभिनंदन करतो की सातत्याने क्रीडा संस्कृती रुजली पाहिजे अमरावती जिल्ह्यामध्ये, त्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात. त्यांच्या प्रयत्नांना यश येत आहे, कारण जवळपास हजारोच्या संख्येने इथे विद्यार्थी उपस्थित असतात, मोठे मोठे पार्टिसिपेंट विद्यार्थी असतात, वेगवेगळ्या गटातील पार्टिसिपेंट उपस्थित असतात. त्या सगळ्यांनी सहभाग घेऊन आजची ही स्पर्धा यशस्वी केली. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन पाटील सरांचं असते. पाटील सर गेल्या अनेक वर्षापासून या स्पर्धकांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष ठेवतात आणि म्हणूनच ही स्पर्धा दरवर्षी इतक्या मोठ्या प्रमाणात यशस्वी होते. पुन्हा एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो व अमरावती हाफ मॅरेथॉन या स्पर्धेला शुभेच्छा देतो. आणि जे ज्यांना जे विनर झाले, ज्यांना प्राईज मिळालं त्यांचं सुद्धा अभिनंदन, आणि ज्यांनी सहभाग घेतला पण परंतु प्राईज मिळालं नाही त्यांनी निराश न होता त्यांनीच पुढच्या वेळेस प्राईज मिळवावं, त्यांचं त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. एवढंच मी आज.
सुरेखा लुंगारे मॅडम आहेत, या आयोजनामध्ये त्या सहभागी व्हायला आल्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार अमरावतीकर, आजची सकाळ अतिशय प्रसन्न आणि सुंदर सकाळ आहे आणि आजच्या या सकाळच्या प्रसन्न अशा वेळी अमरावती हाफ मॅरेथॉन दोन हजार चोवीस या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजन केलेलं आहे. दरवर्षी यांची टीम, पाटील सर आणि संपूर्ण टीम अतिशय सुंदर आयोजन या अमरावती शहरातील जिल्हा स्टेडियमवर करतात आहे. हजारोंच्या संख्येने मुलं, मुली, युवक, युवती आणि महिला सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होतात. विविध भागातून, विविध शहरातून, अमरावती, वाशिम, यवतमाळ, कारंजा अशा विविध ठिकाणाहून या ठिकाणी टीम आलेले आहेत. अतिशय नियोजनबद्ध ही स्पर्धा या ठिकाणी होते आहे. खरं पाहिलं तर या संपूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करते. या ठिकाणी मला त्यांनी ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलं त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार मानते. आणि अमरावतीकरांना एक चांगली सुवर्ण संधी मिळते आहे. व्यायामाचं किती महत्व आहे या निमित्ताने सगळ्यांना याची जागरूकता होते. पुनश्च या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करते आणि जे अमरावतीकर यामध्ये सहभागी झाले त्यांचंही अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद.
अमरावती मॅरेथॉन मध्ये सहभागी होण्यासाठी खास नाशिकवरून आले आहेत, त्यांचा अनुभव कसा होता, काय सांगाल?
इथे अमरावतीमध्ये माझी पहिली विजिट आहे. आम्ही पाच जण जे आहेत अ, नाशिकवरून स्पेशली अमरावती मॅरेथॉनसाठी आलो. सुंदर आणि चॅलेंजिंग टफ रूट होता, अ, पण मजा आली म्हणजे. आणि जी अरेंजमेंट जी केलेली आहे मॅरेथॉनची, एकदम सुपर अरेंजमेंट आहे. एन्जॉय केला आम्ही रन इथे.
तुम्ही रेग्युलर बेसिसला धावत असता, काही प्रॅक्टिस करत असता?
हो, मी रेग्युलर रनर आहे. मी फुल मॅरेथॉन रन करतो, अल्ट्रा मॅरेथॉन रन करतो. लास्ट इयर आफ्रिकामध्ये टू ओशन्स अल्ट्रा मॅरेथॉन केलेली आहे.
Thank you so much. किती अ, कुठून आलात, किती किलोमीटरच्या तुम्ही रन मध्ये सहभागी होता?
मी एकवीस किलोमीटर रन मध्ये सहभाग घेतला होता. मी प्रॉपर अमरावतीचाच आहो. अमरावती रोड रनर्स ग्रुप, ज्याच्या माध्यमातून दररोज सन्माननीय या मॅरेथॉनचे जनक पाटील सर दररोज नियमित मोफत मध्ये अभ्यासक्रम घेतात आमचा आणि आमच्याकडनं हे सगळं करवून घेतात. त्यांच्याचमुळे आम्ही हे सगळं करू शकतो. आणि अमरावती हे सातवं एडिशन आहे अमरावतीमध्ये. खरं तर आम्ही जेव्हा धावक म्हणून परगावी जातो आणि पाहतो तिथे की कसा लोकांचा उत्साह राहतो, तर एक छोटीशी थीम यावर्षी ऍड केली की कोण फॅन्सी ड्रेस घालून येतं आणि कशा पद्धतीने करतं. तर मी विचार केला की नाही, स्वतःमध्ये काहीतरी चेंज करावं. यावेळेस आपण वेळेच्या आत धावण्यासाठी नाही धावायचं, तर लोकांना एक चांगला संदेश देण्यासाठी धावायचं, कारण फिटनेस हा महत्वाचा आहे. तर सगळ्यांनी धावायचं. आणि जर का कसं आहे माहिती आहे का, कस्तुरी जी आहे ती सु- सुगंध स्वतःच्या पोटात असून दुसरीकडे शोधते, तर तो स्वतःमध्ये आहे. तर अमरावती शहरामध्ये जर का असं आयोजन होत असेल फिटनेसच्या आयो दृष्टीने, तर अमरावतीकरांनीच त्यामध्ये हिरारीनी सहभाग घ्यायला पाहिजे. आज जो तीन हजाराचा आकडा आहे तो पाच हजारावर जायला पाहिजे. सगळ्यांनी धावायला पाहिजे आणि फिट राहायला पाहिजे. Thank you so much.
नांदेडहून डेप्टी कलेक्टर आले आहेत या मॅरेथॉन मध्ये सहभागी होण्यासाठी. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा एकंदरीत एक्सपिरियन्स कसा होता सर.
नमस्कार. अ, अमरावती मॅरेथॉन आम्ही नेहमीच धावतो. बुलढाण्याचा मी स्थानिक रहिवासी आहे आणि आज माझ्या कुटुंबासहित मी संपूर्ण अ, मॅरेथॉन धावलो आहे. एकवीस किलोमीटर मॅरेथॉन अ, मी कंप्लीट केली आहे आणि अतिशय चांगलं वातावरण होतं. आणि अमरावतीचा जो ग्रुप आहे आणि दिलीप पाटील सर आहे, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ही मॅरेथॉन दरवर्षी ते अरेंज करतात. सर्व फॅमिलीला खूप आनंद आम्हाला मिळाला. धन्यवाद.
काय सांगाल?
खूप एन्जॉय केला, मजा आली. रनिंग करून पाच किलोमीटर मध्ये रनिंग कंप्लीट केली आणि आयडिया आली, गायडन्स भेटला, एन्जॉय केला, हॅपी.
तुम्ही दरवर्षी या मॅरेथॉन मध्ये सहभागी होता?
दरवर्षी मॅरेथॉनला सहभागी.
धन्यवाद.
और हम हमेशा थोड़ा बहुत सेहत के प्रति हमारे को सर जगाते रहते हैं. बिल्कुल हमने अच्छे से प्रैक्टिस की है और सर ने, पाटिल सर ने भी बहुत एक महीना भर हमारे को अच्छे से प्रैक्टिस कराया है. पाँच किलोमीटर तक वो दौड़ने के लिए रोज बोलते थे कि थोड़ा दौड़िए, थोड़ा चलिए. उनका बिल्कुल अच्छा हमारे को पीछे उसका फीडबैक रहा, उनका भी काफ़ी अच्छा फॉलोअप भी रहा. We thank you to Raut sir, thank you to Patil sir. सबके लिए एक बार मैं बोलता हूँ, सभी लोग जिंदाबाद.
आज अमरावती हाफ मॅरेथॉन जिल्हा स्टेडियमवरून सुरू झाले. आमचा मैत्री ग्रुप, आम्ही सहा जणी यामध्ये ऍड होतो आणि आज आम्ही वेशभूषा केली आहे ती तिरंगाची, की उत्साह वाढतोय आणि आम्ही दहा किलोमीटरची स्पर्धा आज इथे संपूर्ण केली. त्यामुळे धन्यवाद हाफ मॅरेथॉनचे आणि अशीच स्पर्धा आयोजित करावी.
खूप छान वाटत आहे. तिरंगा थीम केली आहे, इंडियाला रिप्रेझेंट करून राहिलो तर खूप छान वाटत आहे.
एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप मजा आली धावताना आणि सगळ्यांसोबत युनिटी. असेच अमरावतीकरांनी हाफ मॅरेथॉन, फुल मॅरेथॉन असं घ्यायला पाहिजे.
बहुत बढ़िया आयोजन, बहुत अच्छा किया गया है और ये बहुत अच्छी बात है कि हमारे शहर में एक सेहत की तरफ हमको पाटिल सर लेके जा रहे हैं और उसके साथ सब लोग जुड़े हुए हैं, हम लोग बहुत दिल से.
आपने कुछ प्रैक्टिस की थी इसके पहले इस मैराथन के दौड़ने की?
हाँ, एक महीने से कर रहे हैं. हाँ.
एक महीना पहले हमने प्रैक्टिस शुरू किया था और काफ़ी अच्छा एक्सपीरियंस हमारा रहा इसके बारे में और खूब बहुत बहुत धन्यवाद पाटिल सर के, उन्होंने हमें फिटनेस फिटनेस अवेयरनेस हम में लाया. Thank you Patil sir.
हाँ, तो बहुत अच्छा लगा और मैं एक सब सबको सजेशन देना चाहता हूँ कि ये आप इससे प्रैक्टिस करना चाहिए, रनिंग करना चाहिए, वॉकिंग करना चाहिए. इससे मेंटल हेल्थ और हेल्थ हेल्थ बढ़ेगी और सबको शुभकामनाएं सर.
सबसे बड़ा, बहुत बड़ा अच्छा एक्सपीरियंस था ये. इक्कीस किलोमीटर ये मेंटल गेम है और उसमें हम सब जीत ले और सब साथ में हो तो होश और जोश में आते हैं और बहुत बढ़िया. सबने ये करना है, हर साल पार्टिसिपेट करना है.
बहुत बढ़िया.
Thank you.
इक्कीस किलोमीटर आप दौड़े हो, आपको आ, पूरे दौड़ के समय कुछ थकावट या ऐसी कुछ चीजें महसूस हुई?
नहीं, रूटीन प्रैक्टिस का था वो. विजय पाटिल सर डेली प्रैक्टिस करा के लेते थे, इसके लिए कुछ नहीं लगा वो.
मैराथन की ऑर्गेनाइजेशन की ओर से कुछ बीच बीच में कुछ आपके लिए व्यवस्था की गई थी?
बहुत अच्छी, बहुत अच्छी व्यवस्था थी. हर दो तीन किलोमीटर में पानी था, ओ आर एस था, केला था और चॉकलेट्स थे. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया इंतजाम.
डस्टबिन जो है रखना चाहिए, जो बहुत कचरा हो जाता है वो अच्छा नहीं लगता है.
Just joking, just joking. Too good, number one, कोई शिकायत नहीं. सबसे बेस्ट आयोजन जो हो रहा है, अमरावती की शान है ये. और सबसे बड़ी बात जो सर ने बोला कि पूरा ग्रुप बन के चल रहा है. हमारे गुरुजी है ये प्रशांत राउत सर, योगा इनके पास में जाते हैं तो वो ही एक हम लोगों के लिए बहुत बहुत हम लोगों का एक प्लस पॉइंट होगा हम लोगों के लिए वो चीज के अंदर.
ग्रुप में सबसे एजेड कौन है, सबसे ज्यादा उम्र वाले कौन है? <laughs> क्या बात है, वाह, क्या बात है, तालियां होनी चाहिए इनके लिए. सच में ये ये उत्साह अगर हर साल रहा. अच्छा,
इसका नाम चीता है, चीता. सर, एक्चुअल जो आज दौड़ दी ना, आज एक जीत दी, जीत को पाने के लिए.
सही है, इस तरह का उत्साह का. यस सर, बोलिए.
देख लीजिए, ये साठ साल का है.
नहीं, ओके ओके ओके.
इसका शक्ल देख लो, ये साठ साल का है, आज भी नहीं लगता है साठ साल का.
बढ़िया बढ़िया एकदम सर. हमारे हमारे राउत सर की दया दुआ है जिन्होंने ये लेवल पे लाया और पहले
सोम योगा जिंदाबाद.
हमारे हमारे राउत सर की वजह से आज मैं दस किलोमीटर चल पाया हूँ. इन्हें इतना और दौड़ की है, इन्हें पूरा श्रेय उन्हीं को है कि उन्होंने हमको तैयार किया है सर. Thank you.
ये योगा ग्रुप है हमारा, ये सप्लीमेंट्री है हमारी सबसे अच्छी सेहत के लिए. अपने पिछले साल सत्तर जनों ने हमारा यात्रा पूरी की है योग के सहयोग से, हमारे गुरुजी के सहयोग से. धन्यवाद. सर, राउत सर की फौज करेंगी मौज ही मौज.
दहा किलोमीटर रन मध्ये विनर राहिलेले आहेत या ताई, यांच्याशी जरा बोलूया. कसा एक्सपिरियन्स होता, किती वेळात तुम्ही ही स्पर्धा कंप्लीट केली?
अ, माझं नाव रिया धोत्रे आहे. मी नागपूरची आहे प्रॉपर आणि ते काल स- रात्री साडेनऊला आली मी. अ, दहा किलोमीटरमध्ये मी फर्स्ट केलेलं आहे आणि अरेंजमेंट्स तर खूप चांगले केले होते. राहण्याची सोय पण होती सोबतच अ, प्रत्येक किलोमीटरवर ग्लुकोज, केळी या सगळ्या गोष्टीपासून सगळं छान अरेंजमेंट केलं होतं यांनी. त्यानंतर मेडल्स वगैरे पण खूप छान आहेत. अ, सगळे पायलट्स पण व्यवस्थित होते इथे छान आणि ब्रेकफास्टसाठी पण यांनी चांगली अरेंजमेंट केली होती आणि मला पण चांगलं वाटलं पळून. यांनी असेच मॅरेथॉन अजून भरवायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल.
किती वेळात तुम्ही ही कंप्लीट केली मॅरेथॉन?
अ, मी थर्टी नाईन मिनिट फिफ्टी सेकंडमध्ये कंप्लीट केलेलं आहे.
शाळेच्या तुमच्या चमूला विनर मिळालाय, प्राइज मिळालाय, काय सांगाल, किती लोक होते त्या चमूमध्ये?
अ, माझे शाळेचे मुलं शंभरच्या वर होते तसे. तर खूप छान हा प्रोग्राम झालेला आहे. दरवर्षी या मॅरेथॉन अमरावतीतील सर्वात मोठी मॅरेथॉन असते. त्यामुळे माझ्या शाळेचे पहिले फर्स्ट प्राईज माझ्या माझ्या मुलांना मिळालेलं आहे, पहिल्यांदा प्राईज मिळालेला आहे. मला खूप आनंद वाटत आहे ॲज अ टीचर म्हणून. माझे मुलं पण अं, म्हणजे प्रोत्साहन, मुलांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्यामुळे खूप छान. S D F primary English स्कूलची शाळा.
मंडळी, एका कवीनं म्हटलंय की कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे. आपण धावत राहिलो, व्यायाम करत राहिलो, चालत राहिलो तर निश्चित आपली तब्येत, आपली शरीरयष्टी निश्चित चांगली राहील आणि तब्येत शरीरयष्टी चांगली राहिली तर एक चांगलं मन त्या शरीरात वास करू शकतं, जेणेकरून आपले दैनंदिन कामं आपण खूप उत्तम पद्धतीने करू शकतो. आज अमरावती हाफ मॅरेथॉन दोन हजार चोवीसचं जिल्हा स्टेडियम या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय उत्कृष्ट असं हे आयोजन होतं. जवळपास तीन साडेतीन हजार लोकांनी आजच्या या कार्यक्रमामध्ये नाशिक, अमरावती, बुलढाणा, नागपूर, अकोला या बऱ्याच ठिकाणाहून येऊन स्पेशली अमरावतीच्या या मॅरेथॉनमध्ये त्यांनी सहभाग घेतला. पाच किलोमीटर, तीन किलोमीटर, दहा किलोमीटर, एकवीस किलोमीटर अशा वेगवेगळ्या गटांमध्ये ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि या स्पर्धेच्या विजेत्यांना मोठमोठी बक्षिसं सुद्धा देण्यात आली. खूप उत्साह अमरावतीकरांनी या स्पर्धेसाठी दाखवला. असाच उत्साह त्यांनी आपल्या शरीर सुदृढ ठेवण्यासाठी दाखवण्यात यावा याच शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या आहे. तुम्ही बघत राहा Mandal News. अतुल चव्हाण, अमरावती.